Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पन्हाळा कोल्हापूर करवीर विधानसभा संघातील माजी आमदार यांच्यावर बोचरी टीका करत आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी संताजी घोरपडे यांच्या नावाची घोषणा केली आहे. यामुळे सध्या तरी करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढतीचे चिन्ह स्पष्ट झाले आहे. पन्हाळा तालुक्यातील जनतेच्या भावनेशी मी कधीही खेळलो नाही. मतदारसंघामध्ये बदल झाल्यानंतर जनसुराज्यचे कार्यकर्ते पोरके झाले व काही जण काँग्रेसकडे गेले आणि कुणाकडे गेले याचा पंधरा वर्षाचा इतिहास समोर आहे. पण माझ्यावर ठेवलेला विश्वास आजही जसाच्या तसा असल्याने करवीरचा आमदार हा जनसुराज्य पक्षाचाच असावा अशी माझी धारणा आहे. भारतातीलच काय पण अमेरिकेतील नेत्यालाही शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात जनसुराज्य पक्षाला हरवणे अशक्य असल्याचे स्पष्ट मत जनसुराज्य पक्षाचे संस्थापक आमदार विनय कोरे यांनी यावेळी व्यक्त केले. ते पन्हाळा तालुक्यातील आसगाव येथील जनसुराज्य पक्षाच्या मेळाव्यात बोलत होते. या मेळाव्यातच करवीरमधून पक्षांची संताजी घोरपडेंना उमेदवारी ही आमदार कोरे यांनी जाहीर केली. आपण विधानसभा निवडणुकीत जनसुराज्य पक्षाला सन्मानजनक जागा देण्याच्या अटीवर पाठिंबा दिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एक खासदार निवडून आणण्यासाठी जनसुराज्य पक्षाचे मोठे योगदान आहे. याचमुळे शाहूवाडी, पन्हाळा, करवीर, हातकणंगले, चंदगड या जागाची आपण मागणी केली आहे. महाविकास आघाडीच्या काळात अडीच वर्ष महायुती सत्तेत येण्यासाठीही जनसुराज्य पक्षाने मोठा संघर्ष केला. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतरही काहींनी महायुतीत येण्याचे धाडस केले नाही. ते काही जण आता करवीर विधानसभा मतदारसंघात आपल्या उमेदवारीचा दावा करत असल्याचा टोला माजी आमदार चंद्रदीप नरके यांचे नाव न घेता दिला. मतदारसंघ गेल्या पंधरा वर्षात विकासाला पोरका झाला असल्याने संताजीबाबा घोरपडे हा उमेदवार आपण दिला आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी पुढील साठ दिवस माझ्यासाठी द्यावे, जनसुराज्याचाच आमदार होईल असा दावाही आमदार कोरे यांनी यावेळी केला. यावेळी बाजार समितीचे सभापती प्रकाश देसाई, डॉक्टर संगीता निंबाळकर, प्रधान पाटील, अण्णासो चौगले, संजय पाटील, मच्छिंद्र पाटील, कुंडलिक पाटील, श्रेया इंजुळकर यांनी मनोगते व्यक्त केली. दरम्यान या मेळाव्याला पन्हाळा, गगनबावडा व करवीर तालुक्यातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, पन्हाळा, कोल्हापूर.
कुठले हे चार मतदारसंघ आहे.
मी मगाशी माझ्या मनोगतामध्ये सांगितलं त्याप्रमाणे लोकसभेला आम्ही कुठल्याही जागा मागून न मागता निशर्त पाठिंबा महायुतीला या ठिकाणी नरेंद्र मोदींचे परत पंतप्रधान व्हावे म्हणून दिला होता. आणि तशा प्रकारचं यश आम्ही कोल्हापूरच्या हातकणंगले मतदारसंघात या ठिकाणी मिळवून सुद्धा दिलं. आणि त्यावेळेला ही भूमिका मांडली होती की विधानसभेला मात्र महायुतीनं आम्हाला सन्मानजनक जागा त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. आणि तशा प्रकारचा प्रस्ताव पंधरा जागांचा महाराष्ट्रात आम्ही महायुतीच्या समोर त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच्यावर वाटाघाटीच्या फेऱ्या आता सुरू झालेल्या आहेत आणि या कोल्हापूरमध्ये प्रामुख्यानं.
आम्हाला ऐकू येईना.
तीन आमदार ते पूर्वी आमचे ज्या विभागातले होते त्यात हा सुद्धा विभाग आहे. त्यावेळेला मी ज्यावेळेला दोन हजार चारला पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेला जनसुराज्य शक्ती पक्षाचा त्यावेळेला हा कळे विभाग सगळा त्यामध्ये होता, शाहूवाडी तालुका त्यावेळेला नव्हता. त्यामुळं या तीन जागा आणि हातकणंगल्यात
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.